नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पुरी भाजीचा बेत करतोय. तर हॉटेलमध्ये मिळते त्याच चवीची Puri bhaji घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याच वेळेला काय होतं की पुऱ्या खूप जास्त कडक होतात, तर तसं होऊ नये आणि पुरी खूप वेळ छान अशी टम्म फुगून राहावी यासाठी इथं मी काही टिप्स सांगणार आहे. आणि त्यासोबत बटाट्याची भाजी, तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही बटाट्याची भाजी कमी मसाल्यांमध्ये कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही भाजी खूप चविष्ट लागते. तर इथं मी काही टिप्स सांगणार आहे, तर नेहमीप्रमाणेच खूप सारे टिप्स असणार आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि वेळ न घालवता आपण पटकन रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात आधी आपण पुरीसाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. तर इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात दोन चमचे रवा. तर पुरी खूप वेळ टम्म फुगून राहावी म्हणून आपण यामध्ये रवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे ते घालूयात. आता हे हाताने मिक्स करून घेऊयात. तर हे तेल असं पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर या पद्धतीनं असं पीठ व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ घट्ट भिजवून घेऊयात. तर ही कणिक घट्टच मळायची, सैलसर मळली तर मग आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या कडक होऊ शकतात, तर त्यामुळे हे पीठ छान असं घट्ट भिजवून घ्यायचं. तर इथं एकदम घट्ट अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. तर आता यावर घालूयात थोडंसं तेल आणि आता हे पुन्हा एकदा मळून घेऊयात. तर तेल लावल्यानंतर कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे. तर आता आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि हा रवा छान भिजावा तर त्यासाठी आपण यावर एक झाकण घालूयात आणि हे झाकून पंधरा ते वीस मिनिटं असंच बाजूला ठेवूयात. तर पुरीसाठी लागणारी कणिक मळून झालेली आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं ही कणिक भिजत आहे, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवूयात. तर इथं कढईत चार चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की घालूयात कढीपत्त्याची पाने.
त्यानंतर घालूयात एक चमचा आलं लसूण पेस्ट. आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे छान असं परतून घेऊयात. तर इथं आपण आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ही आलं लसूण पेस्ट आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊयात. तर ही बटाट्याची भाजी अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होते आणि एकदम चविष्ट अशी लागते, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून पहा. कांदा परतला की यामध्ये घालूयात टोमॅटोची प्युरी. तर इथं मी दोन टोमॅटो मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहेत. आता ही टोमॅटोची प्युरी कांद्याबरोबर परतून घेऊयात. तर कांद्यासोबत ही टोमॅटोची प्युरी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. तर आता यामध्ये घालूयात एक चमचा बॅडगी मिरची पावडर आणि एक चमचा तिखट मिरची पावडर आणि एक चमचा धने पावडर. आता हे सुके मसाले छान परतून घेऊयात. तर बॅडगी मिरची पावडरने भाजीला रंग खूप छान येतो. तर हे सुके मसाले व्यवस्थित परतून घेतले की आता यामध्ये घालूयात बटाट्याच्या फोडी. तर इथं मी चार मध्यम आकाराचे बटाटे शिजवून साल काढून त्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, ते घालूयात. मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मसाल्याचं बटाट्याच्या फोडींना छान असं कोटिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर साधारण दोन मिनिटं ह्याला एक वाफ काढून घेऊयात. तर दोन मिनिटं आपण ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. तर हे एकदा मिक्स करून घेऊयात. तर मसाला बटाट्याच्या फोडीमध्ये छान असा मुरलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात गरम पाणी.
तर तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालायचे. तर इथं आपण गरम पाणी घातलेलं आहे आणि गरम पाण्यामुळे भाजीला चव खूप छान येते. तर इथं साधारण मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मोठ्या गॅसवर ह्याला एक उकळी काढून घेऊयात. तर भाजीला छान उकळी आलेली आहे, तर गॅस कमी करूयात. तर यावर असं अर्धवट झाकण घालूयात आणि साधारण सहा ते सात मिनिटं मंद आचेवर भाजी व्यवस्थित उकळून घेऊयात. तर साधारण सहा ते सात मिनिटं आपण ही भाजी व्यवस्थित उकळून घेतलेली आहे. तर आता साधारण ह्यातल्या एक चार ते पाच फोडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि चमच्याने व्यवस्थित स्मॅश करून घेऊयात. तर फोडी स्मॅश करून घेतल्या की या रश्श्यामध्ये घालूयात. फोडी अशा स्मॅश करून घेतल्या की भाजीला छान दाटसरपणा येतो. मिक्स करून घेऊयात. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता गॅस बंद करूयात. तर इथे आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर इथे आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे आणि कणिक सुद्धा छान भिजलेली आहे. तर आता आपण पुऱ्या करून घेऊयात. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि कणिक छान भिजलेली आहे. तर आता थोडंसं तेल घालून ही मळून घेऊयात. तर कणिक छान भिजले, तेलाच्या हाताने अशी छान मळून घेऊयात. तर आपण ही कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे. तर आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. तर आता हे तेलाच्या बोटाने असं थोडंसं प्रेस करून घेऊयात आणि ह्याची पुरी लाटून घेऊयात. तर चपातीपेक्षा पुरी थोडीशी जाड लाटायची. तर इथं आपण पुरी लाटून घेतलेली आहे. तर आता याचप्रमाणे आपण चार ते पाच पुऱ्या लाटून घेऊयात आणि मग तळून घेऊयात. तर पुऱ्या एकदम लाटायच्या नाहीत, चार ते पाच पुऱ्या लाटायच्या आणि तळून घ्यायच्या. जास्त पुऱ्या एकदम लाटून ठेवल्या तर त्या सुकतात आणि पुऱ्या फुगणार पण नाहीत. तर इथं मी चार ते पाच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊयात.
तर इथं पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर पुऱ्या तळण्यासाठी तेल मध्यम गरम ठेवायचं, गॅस मोठा करायचा आणि मग यामध्ये पुरी सोडायची. तर आता ही पुरी खूप वेळा अलटीपलटी करायची नाही, तर एकदाच एक ते दोन वेळा ही पुरी फक्त पलटून घ्यायची. तर पुरी आपण दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेऊयात. तर मध्यम आचेवर पुरी व्यवस्थित तळून घ्यायची. तर आता पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊयात आणि याप्रमाणेच बाकी सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तर इथं Puri bhaji बनवून तयार झालेली आहे. तर कसा वाटला आजचा पुरी भाजीचा बेत? आवडला ना? मग वाट कसली बघताय, पटकन Puri bhaji बनवा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.